ये तो होता है कि जब हम हैं इसका कारण काफी होते हैं ये करण का बोलने दोस्थ निया वालत ये वो जडाया हम्ते हैं, कि ब wast assists, साआ हाता उननी हदया मुलिका मुल्चुट हुएच्छ। उडनी हम्ताह्णblickे कृस्टा भता ये हम कि सा illustraz nahi jana abhi and making pav bhaji see i या चहा घ्यायला ब्लॅक टी जरा पाणी करी

हॅलो नील असा का नाही नाही या ब्लॅक टी घरी कोणीच दूध घातलेला चहा पित नाही आम्ही सगळे ब्लॅक टी पितो नाही माझी मुलगी आहे ना हॅलो मी सकाळपासून मुलगी होती लाईव्हला ती पेंटिंग करत बसलेली मी तिच्याकडेच लाईव्ह लावून दिलं होतं या पावभाजी खायला कोण येणार ती आहे पोतला चौथी चौथीत आहे मुलगी हाय तेजस तेजस दादा हाय कसे आहात चला आमच्या सांगलीक आल्यासारखं बोलाव असं जास्त फॉर्मॅलिटी नको मला सांगली का कशी बोलतात कस बोला हाय कसा दादा Hello, Sina. Good, page of the Okay, so good. He gets a good, most मजेत मस्त छान संख्या तुम कैसी बोल रहता है मस्ता खूब दिन उस अनंतर लाइव करता है पाउस पाउस हो अच्छा चार पल दिवस साल पाउस नहीं है तुम्हारा पन अच्छा ना कि पोस्ट करें ना माझी स्पेशालिटी आहे पावभाजी मूळ झाला आणि चहा म्हणजे आपला ब्लॅक टी आहे त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही घ्यायला कधी घेऊ शकतो दुधाचा म्हणलं तर मग ते दोन टाइम पण जास्त होतो ऍक्सिडिटी खूप होते दुधाच्या चहानी होते कैसे हो मैं अच्छी हूँ आप कैसे हो हेलो राजा हाय हेलो

हो हो बरोबर आहे तुमचं आपण महाराष्ट्र येणार आपला अभिमान जपलाच पाहिजे थँक्यू वह है जो कुछ दिनों से पिछले बच्चे ने थोड़ा है जिसको हम तौर पर कम आ रहा है मैंने कुमारस जरूरत का इंडो को पास कर दिया करेंगे इनके ये करेंगे यानी कि कंपनियों को देखते रहने का किया जाएगा इंडिया का हो जाएगा 20% चला महाराष्ट्रात असे पण आहेत ज्यांना अशा काही गोष्टी पण बऱ्या वाटतात <laughs> हस्बैंड एंड ड्यूटी सद्या तरी

हाठ <says> <says> <says>

एक नहीं तो दो ने बहुत सारे ग्राहक का अनुरोध किया जबरा का ग्राहक का अनुरोध आया भाई ग्रेनाइट के ऊपर कलर का है एक काम करते हैं हम सेफ्टी वीडियो लाइक करके वीडियो में

गरमीचुली टिकली सुद्धा राहत नाहीये सिंदूर भरून कसं झाले पूर्ण फेस लाल होऊन हाय देचुली खूप गर्मी होत आहे पाऊस पण नाही आणि गरमीच जास्त होते जेवला नाही जेवले अजून करू तरी गरमीमुळे पण नाही जे आहे हेच कसं तरी होत आहे बाहेर हवा पण नाहीये बिलकुल आणि पावसाचं पण वातावरण झालंय त्यामुळे गरमी खूप होत आहे तुम्ही हॅलो हॅलो तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती कसे हात सगळे मस्त मजेत ना आणि हसताय ना हसायलाच पाहिजे तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे कसे आहात सगळे अरे बाबा हे काय खाय पण

इंस्टा आहे मी ॲक्च्युली इंस्टा सध्या नाही काही करत आहे बंदच आहे इन्स्टा लवकरच चालू करेन आणि शेअर करेन माझ्या प्रोफाईलला माझी आय डी लवकरच चालू करायची इच्छा आहे सध्या तरी वरतीच आहे माझं चॅनल पण तसं सात आठ महिनेच झालं चालू करून नवीनच आहे कसं का इंस्टा फेसबुक सोशल मीडियापासून ॲक्च्युली मी लांबच आहे पण बऱ्याच मैत्रिणी मला सांगितलं की यूट्यूब चालू कर कारण थोडंसं ॲक्टिंग का क्रीडा तो हे भाई त्यामुळं मी हे चालू केलं फक्त बाकी इंस्टा आणि फेसबुकवरती सध्या नाही आहे होत जुना अकाउंट पण त्याचा पासवर्ड पण आठवत नाही काहीच नाही काय ना घरातून काय सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह राहणार वगैरे नाही समज जस्टच मी चालू पण केलं चांगला रिस्पॉन्स पण मिळत आहे तुमचा तुम्हा सगळ्यांचा मला खूप छान सपोर्ट मिळत आहे बरेच व्हिडिओज पण माझे चालतात काही चालत नाहीत काही चालतात आई दुआस सब अच्छा चल रहा है, तुझे ते का, का होतो माझ मी जॉब कोरोनापासून नाही करत आहे कोरोनाच्या आधी करत होते कोरोनापासून कोरोना परत बंद गेला प्रॉपर मी सांगलीची आहे पण मी सध्या सोलापूर मध्ये आहे हजबंडच्या जॉब मुळे मी आहे तुमचं कुठलं गाव संदीप दादा सातारा साताराचे बरेच भेटतात मला युट्यूबवर सातारा कराड सांगली इस्लामपूर वो तो हमारे आने जाने का ही रस्ता है सातारा कशावरती मला काही समजलं नाही तुम्हाला काय म्हणायचं ऍक्च्युली सोलापूरच्या आधी मी पुण्यामध्ये राहत होते ना तर मग मला uh, जाताना कराड सोलापूर सॉरी सॉरी कराड सातारा शिरवळ ही गावं लागतच होती त्यामुळे मला सातारा चांगलाच माहिती आहे पण मी फक्त बस बसस्टँडवरून पास झालेली आहे कधी साताऱ्यामध्ये जाण्याचा योगच आलेला जा। नाही ही हा मुंबई शिफ्ट होईल लवकरच आम्ही मुंबईला शिफ्ट होणार आहे सातारा माहिती की सातारा आपला यांचा भोसले साहेबांचा आहे सातारा 买点嘛啦，啥的。嗯。 तुम्ही काय तुम्ही कोणता जॉब बन जॉब करता तुम्ही को कशामध्ये जॉब करता लग्न झालेलं आहे माझं मला पंधरा वर्षाचा मुलगा आहे काय स्पेशालिटी आहे तुमच्या रेस्टॉरंटची पिकली आहे मंगळसूत्र आहे वडा जो पेन येऊ तसं नाही म्हणजे स्पेशालिटी काहीतरी असेल ना रेस्टॉरंटची प्रत्येक स्पेशालिटी असते ना शी थर्ड क्लास हालतू मसेच करू नको मूर्खा महाराष्ट्रात आहे का कुठं आहे अंकल नाही आहे का अरे थर्ड क्लास असतात लवकर यासाठी मला लाईव्ह वगैरे अजिबात यायला आवडत नाही बोलतात चला बाय मला काही इच्छाच नाही राहिली लाईव्ह करायची सॉरी